हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप दिवसांपूर्वीचा आहे आणि त्याला सोबतचा दुसरा व्हिडिओ मी इथे जोडलेला आहे. ज्यावेळेस भरपूर पाऊस झाला होता त्यावेळेस नदीला पण अगदी खूप असं पाणी आलं होतं आणि जर जास्तच पाणी सोडलं तर अगदी पूर म्हटलं तरी येतो. आम्ही गेलो होतो ते म्हणजेच बँकेमध्ये जे लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आले ते काढण्यासाठी. आणि त्यानंतरनं बरीचशी कामे होती, जसं की साईला दवाखान्यात जायचं होतं, मला पण दवाखान्यामध्ये जायचं होतं, पण तिथलं मी काही शूट घेतलं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मला घरातली साफसफाई काढायची होती, म्हणजे जसं जमेल तसं तर मी करून घेतेच. तर या इथे केलेली आहे मी दोडक्याची भाजी. आणि जो वेल आपल्या रानामध्ये आलेला आहे, म्हणजे अगदी पहिल्या तिथं दोडके होते, पण त्यानंतरनं पण दुसरं पीक घेतल्यानंतरनं थोडासा त्याचा अंश राहिला आणि त्यानंतरनं तिथं दोडक्याचा वेल आला होता, तर त्याला छान असे दोडकेसुद्धा लागलेले आहेत. तर अशीच दोडक्याची भाजी करून घेतली. त्या दिवशी होता रविवार, सुट्टी पण होती, त्यामुळे जास्त काही डब्याची घाई नव्हती. त्यानंतरनं अंड्याची पोळीसुद्धा करून घेतली आणि म्हणजे साई किंवा त्याचे पप्पा अंड्याची पोळी आणि चपाती खातील. सकाळी जास्त को करून कोणी आमच्या इथं म्हणजे जेवण किंवा नाश्ता करत नाही. तर या इथे बदामसुद्धा भिजवलेले होते, तर त्यातले मी काही खाल्ले आणि साईसाठी ठेवले. त्यानंतर लगेच चपात्यासुद्धा करून घेतल्या. आता जास्तचं म्हणजे उभं राहून काम जमत नाही, जेवढं बसून करता येईल तेवढं म्हणजे मी कर करण्याचा प्रयत्न करते. उभा राहिल्यामुळे पायाला पण जास्त असे गोळे येतात. तर घरातली बरीचशी म्हणजे सगळीच कामं आवरून झाल्यानंतर मी हे जे ड दळणाचे डबे होते ते घासायला काढले. त्यानंतर मला दळणंसुद्धा करून घ्यायचे होते, त्यामुळे मग दळणाचे डबे मी आधी घासून घेतले. किचन वाटा छान असा स्वच्छ करून घेतला. तर आता ही बाकीची भांडीसुद्धा काढायची, पण जसं जमल तसं मी ती काढणार आहे. पण म्हणते जसं जमल म्हणण्यापेक्षा दोन दिवसातच ती पूर्ण करायला लागतील, कारण की आता एक ते दोन दिवसांनीच घट बसणार आहेत. तर या इथे आता सावली असल्यामुळे जास्त काही वाटत नाही, उन्हाचा पण तेवढासा त्रास होत नाही. त्यानंतर सगळी जी कामे आहेत आणि सण म्हटलं की सगळीच घाई सोबत असते, ती म्हणजेच ज्या साड्या पिको फॉलला येतात तीसुद्धा आपल्या घरातली साफसफाईसुद्धा करायची असते. तर आता या साड्यांमधल्या दोन ते तीन साड्यांचं मला पिको फॉल करून द्यायचं होतं अर्जंटमध्ये आणि बाकीच्या साड्या पिको करायच्या होत्या. सोबतच एकीकडे साईचा अभ्याससुद्धा चालू होता. तर लगेच या साड्यासुद्धा मी पिको करून घेतल्या आणि जी हात शिलाई राहते ती मग संध्याकाळी करून घेतली. तर अशा पिकोच्या साड्या करून झालेल्या आहेत. पिको फॉलचे जे हात शिलाई आहे ती संध्याकाळी काम आवरल्यानंतर न करून येईल.
तर आता काम सगळी कामं आवरता आवरता साडेबारा वाजले होते आणि घरात पण भरपूर असा कचरा होता, कारण की दळणं करायची होती, त्यामुळे मी काही झाडलं नव्हतं. बाहेर तुम्ही पाहू शकता भरपूर असं ऊन, जे म्हणतात ना भादव्याचं ऊन असतं, ते भरपूर असं पडलं होतं. सोबतच आता आमच्या इकडे गोधड्या धुवायचं पण काम चालू होतं, म्हणजेच घरातलं नाही पण ते शेजारी होते ते गोधड्या धुवायचं चालू होतं, कारण की नळीला दिवसभर असं पाणी असतं. तर या इथे मी रानातून कणसं आणली होती, ती उकडायला घातली आणि त्यानंतर लगेच दळणसुद्धा करून घेतलं. सणासुदीच्या दिवसांमध्ये ही निवडानिवडीची कामं आधी करून घेतली म्हणजे नंतर जास्त लोड येत नाही, म्हणजे आपण जी साफसफाई आहे ती करायला घेतो. तर आता छान असं उकडलेलं कणीस खाऊन घेतलं. तोपर्यंत दोन वाजता माझी त्या दिवशीची सगळी कामं आवरून झाली होती. झाडून घेऊन फरशा पुसायच्या बाकी होत्या. नाही म्हटलं तरी आता कामाला भरपूर असा उशीर होतो. हळूहळू जसं होईल तसं करायचं चालू असतं. मिस्टरांना सुट्टी असली की त्यांची अशी कामे चालू असतात. जो ढा झाडाचा नारळ होता तो काढला आणि त्यानंतर ना त्याचं छान असं तुम्ही पाहू शकता खोबरं पण किती छान निघाले आणि पाणी पण तेवढंच. पण काय काय नारळामध्ये असं होतं की नारळ दिसायला मोठा दिसतो आणि पाणी त्यामध्ये मात्र थोडंच असतं. तर आता दुसरा सुद्धा नारळ सोलून घ्यायचा होता आणि त्यातलं जे खोबरं निघतं ते सुद्धा व्यवस्थित असं काढून घेतलं. त्याची चटणी म्हणा किंवा भाजीला. दुसऱ्या सुद्धा नारळाचं पाणी काढून घेतलं, त्यात थोडंसंच पाणी निघालं. मिस्टरांना सुट्टी होती तर त्यांनी मस्त असं शेतात जाऊन व्हिडिओ वगैरे केले, तेच आत्ता तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. बऱ्याच जणांना म्हणजे बरेचसे माझे सबस्क्रायबर लांब लांबचे आहेत, तर त्यांनी मला आत्तापर्यंत खूप छान असा सपोर्ट केला. इथून पुढे सुद्धा तसाच सपोर्ट करत जा. तर ही आहे आपल्या रानात लावलेली फ्लॉवर, तर ती आता काढायला सुद्धा आलेली आहे.
आणि माझे व्हिडिओ म्हणायला गेलं तर जास्त मी एडिट वगैरे करून टाकत नाही, जसं असेल तसे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि बोलण्याचं झालं तर बोलणं माझं हे पहिल्यापासून असंच आहे आणि त्यात काही वेगळेपणा किंवा जास्त ओव्हर करून मी सांगत नाही, बोलत नाही. जसं असेल तसेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते. फ्लॉवरच्या मध्ये मध्ये मकासुद्धा लावलेली आहे किंवा कडनी पूर्ण ती मका लावावीच लागते. लिंबाला पण भरपूर अशी लिंब लागलेली आहेत. त्याचा खरं तर सीझन हा उन्हाळ्याचाच असतो, पण आमच्या इथे जे लिंबाचं झाड आहे त्याला बाराही महिने लिंब असतातच. आणि प्रत्येक म्हणजे वस्तीतले जेवढे जण आहेत तेवढे त्यांना ज्यांना लागल ते लिंब तोडून नेतात. तसेच जास्वंदीची सुद्धा फुलं आहेत. आत्ता गणपतीमध्ये त्याचा मला खूप असा वापर झाला, कारण की रोज गणपती बाप्पांना मी ती जास्वंदीची फुलं वाहण्यासाठी नेत होते. आणि त्यातल्या त्यात त्या दिवशी होता रविवार आणि रविवारचा बेत म्हटलं तर नॉनव्हेज हे असतंच. आता घटाची साफसफाई काढली, त्याच्यानंतर ते बंद होणार, मग आजचाच दिवस तो खाण्यासाठी होता. तर एकीकडे भातसुद्धा लावून घेतला आणि भाजीसुद्धा आपली छान अशी तयार झालेली आहे. मी कसं करते की स्वयंपाक झाला की लगेच एखादी भाकरी झाली की कोणाला तर जेवायला बसवत असते, म्हणजे घरातल्यांना, जेणेकरून भाकरीचा सुद्धा अंदाज येतो. तर त्या इथे एक भाकरी तयार होती. साई आणि साईचे आजोबा जेवायला बसले होते. आम्ही न खाणाऱ्यांसाठी मिस्टरांनी यावेळेस हॉटेलमधून भाज्या आणल्या होत्या. तुम्ही माझे व्हिडिओ भरपूर व्ह्यूज व्ह्यूज या व्हिडिओला येतात, पण कोणी कमेंट कर करत नाही आणि लाईक पण थोडेच येतात. तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.